तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सुजलने सुद्धा टी शर्ट काढलेले आहे. त्याची 2 वर्षाची मेहनत, शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस हा.
2 वर्षां काही थोडासा, म्हणजे तुमच्याकडे थोडा दिसायला होतो, माझ्या टी केली काहीच मी काहीच नव्हती माझी बॉडी आज.
बघा, पहिले सिक्स पॅक पण होते, आता आणले त्यांनी बिस्किटा मुंबईला जाऊन.
डबल बायसेप चालू आहे हल्ली.
बघा, 16 काटोला.
16 कडोला 40 की छाती बघा, 40 की छाती बघ. बॅग दाखवू तुम्हाला एकोलीशी.
बघा, शून्यातून विश्व निर्माण करणार आहे लवकरच.
एकची कमर, एकची कमर. चला आता फोटोशूट करता येतात कडकनाथ. हमारे तो खून में ही टाकले में उसके लिए हमारे जैसा करने का कोशिश. Hey guys, welcome to new blog. तर गाईज, जयेश भाई सोबत चालले डोंगरावर डायरेक्ट. आम्ही दोघे भाऊ डोंगरावर चालले आज. फुल एन्जॉय. संध्याकाळचे चालले आहो. 6 वाजले काय इथं चाललो फिरायला.
2 वर्ष झाले मी डोंगर पाहितलाच नाही, तर पहिल्यांदा बघतोय काय रम्य असं वातावरण.
दोन वर्षानंतर जयेश भाई डोंगरावर चालले बोलले, काहीतरी त्याला नवीन काहीतरी दिसणार सापीप. आणि चला, मी पण 8 वर्ष झाले गेलो ना डोंगरावर. जाऊ द्या, चालले आता. एकदा धरण बिरण तुम्हाला पाहायला भेटेल आज भारी पूर्ण राडा.
काय आता
काय ते बघू शकता, छोटस बाबूला कसा धरून ठेवले मागे बसले. <laughs> चला
पुरा बसवतं ना याला.
गाईज, या एकदा इथे या धरणाला जरा विजिट द्या.
एकदा विजिट करा.
हा
बाहेर बाहेरचे फॉरेनर सुद्धा येतात आमच्या डोंगरावरती.
हा, जय संजय इथं फॉरेनर नाही राहता काय तिथे डोंगरावर. तुम्ही पण या, जास्त लांब नाही, वलवलीला आहे फक्त पनवेलमध्ये, फक्त वलवली स्टॉप.
तुम्ही गुगल हा गाडी कुठे लावू?
चल गाडी जात मग बघू शकता काय जातं, कसला भारी सुंदर असं आहे फुल धरण खवळलेलं आहे थोडाफार.
जातो का?
पण चला जाऊया, समोरून दाखवतो तुम्हाला. कुणाला यायचं असेल ना फक्त वलवली गावा या, वलवली स्टॉप तिथूनच दिसेल डायरेक्ट तुम्हाला. डायरेक्ट तुम्हाला वाटत अरे बाबा बाबा बाबा, अरे बाबा बाबा बाबा, तबक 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 असं कराल तुम्ही.
वॉटरफॉल.
चला तर आपण जाऊया आता धरणाखाली डायरेक्ट. गाडी घे, गाडी पण जातं काहीच काही टेन्शन नाही. फोर व्हीलर इथून फोर व्हीलर पण जातं, सगळं जातं. बघ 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 बघ, असं जातं गाडी अशा. ए चला चला, बघू शकता काही एक सुंदर असा व्ह्यू येईल तुम्हाला इथं. या फोटो शूट करायचं फोटो शूट करायला या, रील बनवायचं रील बनवायला या, पिक्चर बनवायचं पिक्चर बनवायला पण येतं इथं. येतं का ना
आम्हाला वगैरे काही इंटरेस्ट नाही फोटो व्हिडिओ मध्ये, तुम्ही नक्की या.
गाईज, या फोटो बिटू सगळा पिक्चर विक्चर सगळं बनवून गेलं लोक इथं. फक्त तुम्हीच राहिले, कुठे आहे तुम्ही? या बाबा, कुठं तुमचे व्हिडिओ व्हिडिओ कावर पाडायचा.
गाडीवरती या डायरेक्ट.
मग गाडी डायरेक्ट खालती जाते तिथं समोर ना जात.
नको रे, रिस्क नाही. आता
तेच आहे बोलतो मी, गाडी ठेवतो इथं, मग गाडी ठेवू. आणि आता तुम्ही बघा यो रस्ता होता फक्त. चला आपण जाऊया आता. जयेश भाई, आज तुझी कशी इच्छा झाली?
काय करला या तो?
Energy power.
Energy power. आपण आता खालती आले, आपल्या वरती जायला जायचं असेल तिकडून जायला लागेल. बघूया आपण कुठे कुठे फिरतो आज. हे बघा, आम्ही पोचलो खालती आता आणि जरा पाणी वाफलत पडतं. पक्का उंच आहे ना तो, म्हणून हवेन पाणी वाफलतं. तुम्हाला जर अक्कल असली तर समजेल, नाही तर मग अक्कल की बक्कल. बघू शकता इथं ऑलरेडी कुठले तरी मुलं आहे आणि यांच्यासोबत जरा मस्ती पण करू शकतो मी, म्हणून जाऊ दे नको. येस आहे बघा आपलं चाललं डायरेक्ट. बाहुबली सारखा वरती जात नाही का धरणं, कुठं चालले तो? काही धरणाचा व्ह्यू जरा लांबूनच घ्यावा, ही नम्र विनंती माझी. काही पहिले सांगून ठेवतो, नंतर परत बोलाल हॉस्पिटलमध्ये. याचा ब्लॉग बघून गेलो ना, वाटोला लावून आलो. चला जयेश भाई बघा ना ही पोरा. हो गाईज, जिथं फोटो बिटो काढले मिनी, जयेश भाईंना जास्त काढलं, एक दोन काढलं आणि मी व्हिडिओ पण काढले.
मला इंटरेस्ट नाही रे.
आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट वरती या रावस.
वरती दाखवतो माझी बॉडी.
वरती काहीच थोडे वेळ थांबा भाई, जयेश भाईची आपल्याला बॉडी दिसेल तुम्हाला. काहीच जवळजवळ 3 वर्ष मेहनत केली ना तुम्ही, 3.5 वर्ष त्यांनी मेहनत केली त्याच्या बॉडीवरती. एकदम स्लिपिंग बॉडी होती, आता तरी त्याची बॉडी दिसायला म्हणजे बाहेरून पण दिसायला लागले. पहिले स्लिपिंग होती, आता डायरेक्ट त्याची चाल बनली तर माहिती आहे तुम्हाला, डायरेक्ट अशी छाती या हू हू. आता समजेल काय तुम्हाला वरती गेल्यावर. जरा त्याची ॲप्स बिप्सकडे सगळीकडे लक्ष द्यायचं चालू केले.
Just wait and watch.
हां, जस्ट वेस्ट. फॉरेनर शू. चला आता आम्ही चाललो वर. चला एरोप्लेन व्ह्यू घ्यायला वरती. या गाईज, नक्कीच या इथं विजिट करा, फुल चांगली जागा आहे. फक्त जवळ जाऊ नका, भिजायला जाऊ नका एवढं सांग. वरती पण जाऊ शकता बिंदास गाईज. वरती पण फक्त धरणाजवळच रिक्स आहे, बाकी कुठे रिक्सच नाही. वरती एकदम माणसांचं राहतं आणि एकदम प्लेन जागा आहे गाईज प्रॉपर.
तुम्हीच नका यावं, फॅमिली सोबत या.
हां, पूर्ण फॅमिलीला घेऊन या, काय टेन्शन नाही का तिथं. कुठल्याच प्रकारचं जास्त रिक्स नाही. लांबशी फक्त राहा, आम्ही जसं लांब होतो तेवढंच लांब राहा, एवढंच. यायचं असेल तर राहा, आता ब्लॉग बघून इच्छा झाली असेल तुमची यायची तर या बिंदास. खूप पब्लिक असते काय संडेला. जयेश भाई बोलतो फॉरेनची लोक आहेत इकडं माती न्यायला. चला. Woo! Guys, आता ए, पारल बाबा मी पारल ए बाबा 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 आज ठीक आहे. तो काय आता आम्ही चाललो, मी उलटा बसून चाललो कारण की मला धरणाला बघूशी वाटतं बघा. जाम प्रेम झाले धरणावर माझं, म्हणून बघायचे चाललो धरणाला बघायचे, म्हणून मी उलटा चाललो बसून, बाकी काहीच नाही विषय. बाबा. गाड्या बिड्या सगळ्या जातात इथं, फोर व्हीलर जातात, JCB CB सगळा. तुम्हाला जर उरी टाकायचे बाबा नका, उरी नका टाकू बाबा. गलती झाली माझी गुली. चला, कसा गोरा पान दिसतो माहिती आहे ना मी. तो काय अर्धा डोंगर चढलो आम्ही. हो का, दम लागला, धावत चढलो. आता इथून शॉर्टकट मारू आम्ही डायरेक्ट असा. तिथून रस्ता आहे, चला आम्ही असं जाऊ. तुम्हाला यायचं असेल तर का इथून जा.
ह्यो रस्ता रिक्स आहे थोडा, यंग पोरांसाठी बरोबर आहे, बाकी यांची रिक्स आहे. ह्यो भाई डायरेक्ट झोपला. काय आला? चल थांबायचं नाही. जरा एक बघून घ्या गाईज, किती सुंदर असा मच्छा इच्छा काही चावत ना, टेन्शन ना, घाबरू नका या. काय आम्ही फायनली वरती पोहोचले, बघू शकता किती हिरवगार गवत पूर्ण सर्वकडे. गाईज बघू शकता, मगाशी आपण तिथं खालती होतो बघा, ती पोरा पण नाही खालती तिथेच होतो मगाशी. तिथून तिथून इथून येऊन येऊन आता फायनली आपण एवढे वरती पोहोचलो लगेच. 5-10 मिनिटाचा रस्ता होता. चला आता आराम करू. एकदम सुंदर अशी हवा आहे इथं. माग पूर्ण हवा तुम्हाला सपोर्ट करेल, फक्त बसू नका. गाईज व्ह्यूचा एन्जॉय करा गाईज, बघू शकता. टान जय साई टान. 3.5 वर्ष त्यांनी केलेली मेहनत. गाईज खूप जोरात हवा चालू आहे गाईज, बघू शकता. तरी कसं बघा. आता आम्ही टी शर्ट काढून भाई आपला टी शर्ट ऑटोमॅटिक निघतं भाई. मोबाईल आवड पहिल्यांदा बघतो काय इथं या ठिकाणी लय आवड आहे. ते आजचं नॉर्मल असतं बीच ओढत 3.5 वर्षाची मेहनत त्याची, बिना बॉडी आहे, घरची गलीतली बॉडी आहे. आता विपुल उठताव आता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सुजलने सुद्धा टी शर्ट काढलेले आहे. त्याची 2 वर्षाची मेहनत, शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस हा.
2 वर्षां काही थोडासा म्हणजे तुमच्याकडे थोडा दिसायला होतो, माझ्या मेहनत केली काहीच, म्हणजे काहीच नव्हती माझी बॉडी.
बघा, पहिले सिक्स पॅक पण होते, आता आणले त्यांनी बिस्किट मुंबईला जाऊन.
डबल बायसेप चालू आहे हल्ली.
बघा, 16 काटोला.
16 कडोला, 40 की छाती बघा, 40 की छाती बघ. बॅग दाखवू तुम्हाला एकोणीस.
बघा, शून्यातून विश्व निर्माण करणार आहे लवकरच.
एकची कमर, एकची कमर. चला आता फोटोशूट करतोय कडकनाथ. फुलपाखरू दिसतो तुझा का काय? फुलपाखरू बघा, असं निघू, असाच फुलपाखरू वाटतं रे. तर बॅग दाखवतो भाई, बॅक पोच.
या, बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या. फुलपाखरू हा का परफेक्ट फुलपाखरू वाटतं. हा बाईचा बायसेप काय टी शर्ट काढून फुल तबाई रील्स बनवले. व्हिडिओ फोटो काढला, बाकी काहीच नाही. आता घालतो टी शर्ट जातो.
हे बघा वारा बघा,
हवा बघू शकता काही ती बघा.
गेले तर भेटणार नाही.
भेटेल कालची जाऊ शकत. जय साहेब बोलतो जरा तुम्हाला धबधबा दाखवतो मी.
त्यासोबत बॉडी पण होणार तुमची.
आवाज बघा, आवाज. प्रॉपर. मुलीचा हात नाही पण साथ जाऊ दे, विषय करू. पोहोचलेले गाईस, बघू शकता धबधबा. यो धबधबा आहे गाईस, थोडाच अंतरावरती आहे. तिथून थोडा भेटायला मुश्किल जाईल, पहिले पहिले येईल त्याला.
इथलाच पाणी खालती जात आहे.
इथलाच पाणी तो खालती जाते, जो बंगाशी आपण खालती तुम्ही बघितला. आणि इथं पण फुल एन्जॉय आहे गाईस पूर्णपणे. हे जे पुढे जाऊ नका, माझं ना पहिल्यांदा आलं असेल तर इथं फुल एन्जॉय करू शकता गाईस तुम्ही, काही टेन्शन नाही, पाणी नाही, बिंदास. आता थोडासा पाऊस येतोय गाईस, आता आपल्याला परतावं लागेल घरी, परत जायची जिमला. जिमला करायचे गाईस आपल्याला जाऊन. आज काय मारणार आहे तू? शोल्डर मला बॅक मारते, बॅक. आपली बॉडी फुल सेटिंग मध्ये. जयेश भाईने पण फुल बॉडी बनवली. शोल्डर जाग्यात जिथं काय बरं चालू करतो तिथं पोच पोच भेटतं व्हायला. बस. हा. जयेश भाई काय खातो तू जरा सांग आपल्या पब्लिकला.
सकाळी उठल्यावरती दूध, लगे ब्राऊन ब्रेड सोबत पीनट बटर खातो, लगे कामावरती जातो.
हा, दूध, हा हा
1 वाजता आमचा लंच ब्रेक होत आहे. 3 भाकरी खातो, भाजी असो किंवा नॉनव्हेज असो, 3 भाकरी फिक्स आहेत माझ्या.
हा
आणि घरी आल्यावर मस्त क्रेटिन पितो आणि जिमला जातो.
हा.
आणि घरी आल्यावर अर्धा अर्धा टोप तरी भात खातोच मी.
अर्धा टोप गाईस भात खा तुम्ही पण, तो होईल तुझा पोट गोटू गोटुरुला. <laughs>
खाण्यापिण्याची मस्ती नाही करायची कधी.
खाण्यापिण्या गाईस चालू ठेवा.
आपला खाण्यापिण्या टाईट असला ना मग तब्येत पण तशी होतो.
हा, बिंदास खा, काही बी खा, काही घाबरू नका, या होईल त्या होईल काही विचार करू नका, खा.
खाऊ पिऊन खुश राहायचा, पोरगी सोडून आता ना सोडू पण खायचा.
हा हा हा. बायला पोरगीची फुल वाटत लपरत आहे. काय बोलशील भाई पोरीबद्दल तू?
I hate girl.
हा हेट गर्ल, सॉरी गर्ल्स. चला आपण निघूया काही. तुमच्या डिझाईन भाईने आणला इथं बघू शकता तुम्हाला धरण दाखवला. इथं येऊन बिंदास विजिट करा, फक्त पुढे जाऊ नका, डायरेक्ट खालती जाल. इथं बिंदास, इथं बिंदास या आणि चांगला चांगला फोटो काढून जा.
डायरेक्ट स्वर्गात.
तर तिकडे पुढे पण एक पॉईंट होता, तिथे एक खड्डा होता, तुम्ही लांब पोरांना अंघोळ धुण्यासाठी होता, पण आता पाऊस येतोय म्हणून आम्ही चाललोय.
आणि तुम्ही मेन म्हणजे तुम्हाला इथं भिजायला भेटेल वरती आले हो. आणि मुली ब्लॉग बघा असेल ना तर पहिल्यांदा याच्या प्लॅन करत असेल तर जरा सेफ राहा. माझा नका इथं प्लॅन करू, तुम्हाला काही माहिती नसेल तर म्हणजे त्याला नका तिकडे जा पावाला दुसरीकडे.
वाटतं तल्यात जा.
सगळं ब्लॉग बघत राहा, नवीन नवीन येऊ नका काही वगैरे मी सांगतो. ओ, बेरा हे सापडले, बाबा, बाबा, बाबा. ए, बाबा, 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 ताबत ना. Full enjoy, full enjoy. बघा बघा, आर्मीवाला आला, आर्मीवाला. क्रिस थ्री बोलते जयेश भाईको. आता आपण आम्ही खालती उतरतो काय एकदम भयानक जागा उतरतो. ही थोडी रिक्स जागा आहे प्रत्येकासाठी, आमच्यासाठीच नाही सगळ्यांसाठी, तुमच्यासाठीच नाही आमच्यासाठी पण. आणि चला आम्ही जरा शॉर्टकट उतरतो ना. हमारे तो खून में ही टाइट में उसके लिए हमारे जैसा करने का कोशिश भी मत करो. जाम मजा करतो काही नाही, माझ्या इथे काही डोंगरावर चढला उतरला धावत धावत, फक्त कधी परावं नाही एवढंच. आपला भाई खूप अंतरात मागे राहिलेला आहे, जाम स्लोली आलेला आहे तो, काहीतरी भाग शॉर्ट करून आले तो, काही समजलं मला. मी एवढे पुढे आलो, एवढा टाइम तुला कसा काय लागला? काय गडबड केली तुम्ही मागे? सुसू करत होता का?
येस.
हा, यस. सुसू काही सुसू म्हणजे एक जिमचा प्रकार आहे आमच्याकडे. क्रेटिन प्रॉब्लेम भाई, एक जी क्रेटिंग असतं ना ते ती दिले आपलं पाणी प्यायला लागतं दिवसाला 5-6 लिटर कंपल्सरी, आणि तो पितो म्हणून तो मुततो निसता. ते आता आता मुतत आले तो. आता आपण घरी चाललो. मला तर वाटतं या ब्लॉगमध्ये आपल्या निर्भय भाईचा एक 1K celebration cake आणणार वाटतं. ऋषी भाई मुरबीवाला त्यांनी कॉल केला होता म्हणा, तो तुम्हाला बघायला भेटेल म्हणतो वाटतं आज याच ब्लॉगमध्ये. निर्भय भाईचं 1K झालं सबस्क्राईब, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ. आपला भाई आहे, 1K झालं, सपोर्ट केला पब्लिकनी फुल. त्याचा केक आणणार आहे ऋषी भाई, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल नक्कीच. मला तर वाटतंय, मला तर आताच कॉल आला होता, बाबा मी येतोय सुजल, ये. तो गाईस निर्भय भाईचा वाढदिवस नाही आज, 1K झाल्यानंतर ऋषी भाईले सबस्क्राईब म्हणजे सबस्क्राईब 1K झाल्यानंतर भाईनी त्याला केक आणले, बघू शकता 1Kचा.
आवरा भारी केक आणले मित्रांनो. नाटक बघा. आवरा भारी केक आणले सुजल, तरी बोलतो केक,
एवढा सुंदर असा केक, कोंबडीच्या अंड्याचं पॅकिंग एकदम
पॅकिंग एकदम पॅकिंग भारी आहे.
तरी बोलतो केक ना बोलतो चांगला.
भारी.
भाई तुला कसं वाटलं केक?
आलं
अतिउत्तम केक आणले रास माग वाटतं.
निर्भय भाईचं 1K झाल्याबद्दल जल्लोष,
किती लाख लागले रे केकाला?
हा, 1.5 लाख.
शे, कमी आणलं रे मग तुम्ही, फायदा नाही.
वरळी गावात जल्लोष. बंटी ब्लॉग काय हे ऋषी घरात ब्लॉगर
1.5 लाख रुपये भाडा इथला.
अरे
काय जे आपले मित्र परिवार, आपलं मित्र मंडळ, ह्यो एक शाकाहारी.
वलवली गावचा एकनाथ माली,
ओके ओके ओके.
हे बघा, ह्यो आला 1K वाला आला, 1K वाला आला.
वलवली गावचा एकनाथ माली.
वरळी गावचा खरोखर मानलेला एकनाथ माली.
आपल्या भेटला नाही म्हणून
याला भेटून सुद्धा या सांगतात.
ए बुवाले बुवाले बुवा वीणा वाजवेल.
आणि 200 रुपये केक.
हे माशाला कार बाहेर टाळे वाजवला.
200.
हे माशाला घे बाहेर टाळे वाजवला.
आम्ही आणले.
सर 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 तुम्हाला 1.5 लाखाचा आणले तो
सर मी देतो.
हा.
अरिजित सिंग
यो खास अर्जित सिंग करून आणलेला गिफ्ट.
बाप बेटा का गिफ्ट.
ना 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 ना.
तुझे देखा तो है जाना सनम.
एक हा एक गाली होऊ दे. हा हे तू चिप्पी वाजव, चिप्पी वाजव अशा.
चिप्पे ना.
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram.
हा.
सिया गे पोते सिया गे पोते वाल गे मनगत गे कशी धरली गंधाची वाटी.
हा.
म्हणजे तू अनेक घातलेली आहे.
Direct challenge.
ए आता बुवा एक आमच्या एक गाणी होऊन जाऊ दे.
ही बुंदी
बुवा
ना ना होऊन जाऊ दे.
एक वासरू एक बैल, बैल हाताले आल्या का आपण बिनजोडला ना.
चालेल. ओके.
अरे मला दोघं जण
बोलतो की बैलाजवळ केक लय मोठा आहे.
बॉबल्याचा मुरीवाल्यांचा.
हा मग जा जा बोल, जा शिरडोनचा पहिले बोलतो शिरडोनचा आहे.
ए भोसले बेमटी यूज कर. बटन तुटले ते बघ तिथून बुवा असून पण नाही.
हे बघ कसं
ए बाबा हे नजर नीट
तुला केक दिसून असा.
ए आता केक जवळची जा, केक जवळची जा इकडं.
तुम्ही पाठवले पण रतनला.
असं घे हो.
अशी आरती घे तू.
इथून घे ना, इथून खालतून.
तू किती घे?
पहिले याला की नंतर सगळ्यांना घे.
ए, धर असं धर, असं धर.
अरे बुवाला अक्कल कमी आहे.
टाक टाकू टाकू.
अरे बटन व्यासाला देत होतो.
हे ऋषी काहीतरी बोल बरं, आरती बोल. केक कापतो.
कॉंग्रॅच्युलेशन.
आता आता टॉपचा निकाल.
फोन आला आता. फोन आला आता.
कॉंग्रॅच्युलेशन बरोबर आहे.
ए गिटार घे, गिटार घे. ए सिंगल गिटार दे.
सिंगर घ्या ना, गिटार वाजवणार.
चालू ठेव.
चला.
ए, काय ठेवलं?
कॉंग्रॅच्युलेशन. ए, थांब, थांब. जवळची जा ना व्हिडिओ घेऊन. टाकू मागं जा.
अरे अरे एकच
एक, दोन, एक, कापू. हे जर एक, दोन, तीन काप.
कॉंग्रॅच्युलेशन.
What is surprise?
याला चाव का सोडत नाही?
Happy birthday to
अंडा नाही घेऊ बुवा.
जय घंटा लगेच
ए, धर. बोटा घाल.
गेलो.
Passport delivery.
बाईचा बर्थडे झालाय, सॉरी या काय झालंय, 1K झालंय.
काहीतरी
बाय बाय काय बाय.
सेलिब्रेशन झाले.
11.
जय.
हॅलो.
काय केक बघा कसं खातो निर्भय भाई, एवढा आवडला त्याला केक, काय सांगू तुम्हाला.
साईड वाला.
बोलता असंच बोलता केक घेते.
कलरिंग चालू आहे. हॅलो.
हे तुझा टॅटू दाखव, न्यू टॅटू.
हा.
टॅटू वाडी काढले.
काय नाव काढलं तू सांग ना रे पब्लिक.
क्रिशिव.
कोणतं नाव आहे?
हा.
भाच्याचं नाव.
हा बोला.
मामा भाचा.
पोराचं नाव कधी काढशील मग?
मी गारू का तुमचं नाव कोणचं केलं?